Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पुण्यातील सर्वात उंच पाच इमारती कोणत्या आहेत आणि सर्वात उंच इमारत ही किती मजली आहे याच्याबद्दलचा आपलाचा व्हिडिओ. मित्रांनो, पुणे शहर हे देशातील शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे. राज्यातील मुंबईनंतर पुणे सर्वात मोठे महानगर आहे. पुणे शहराचा औद्योगिक विकास चौफेर झाला आहे. त्यानंतर पुणे आता माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्राचे केंद्र झाले आहे. पुणे शहरात अनेक उंच इमारती आहेत, परंतु पाच सर्वात उंच इमारती कोणत्या? तर पहिला आहे हडपसरमधील ॲमनोरा फ्युचर टॉवर. पुण्यातील पाचव्या क्रमांकाची उंच इमारत आहे. एकशे पंधरा मीटर म्हणजे तीनशे सत्याहत्तर फूट उंच एक टॉवर या ठिकाणी आहे. दोन हजार चौदामध्ये तयार झालेल्या या इमारतीमध्ये एकतीस मजले आहेत. तसेच चौथ्या क्रमांकातील पुण्यातील उंच टॉवर कोणचा आहे? तर ज्ञाती आयरिसेस हे आहे. खराडी भागात हे टॉवर आहे. एकशे सतरा मीटर उंच म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी फुटाचे हे टॉवर आहे. या ठिकाणी बत्तीस मजले असून एकूण चार टॉवर आहेत. दोन हजार एकवीसमध्ये ही इमारत पूर्ण झालेली आहे. तसेच पुण्यातील तिसऱ्या क्रमांकाची उंच इमारत ही ब्ल्यू रिज आहे. I T कंपनीचे हब असलेल्या हिंजवडी भागात ही इमारत आहे. बत्तीस मजली, एकशे अठरा मीटर उंच, तीन म्हणजेच तीनशे सत्याऐंशी फूट चार टॉवर या ठिकाणी आहेत. दोन हजार चौदामध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली होती. तसेच दुसऱ्या क्रमांकावर आहे हडपसरमधील ॲमनोरा ॲड्रनो टॉवर्स. हे पुण्यातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच टॉवर आहे. एकशे एकोणीस मीटर म्हणजे तीनशे नव्वद फूट उंच ही इमारत आहे. या ठिकाणी पस्तीस मजले असून पाच टॉवर उभारण्यात आले आहेत. दोन हजार बावीसमध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली आहे. आणि पुण्यातील सर्वात उंच इमारत ही हडपसर परिसरातच आहे. अमनोरा गेटवे टॉवर्स असे या इमारतीचे नाव आहे. एकशे पासष्ट मीटर उंच म्हणजेच पाचशे एक्केचाळीस फूट उंच असलेल्या या इमारतीत पंचेचाळीस मजले आहेत. या ठिकाणी टॉवरची संख्या ही दोन आहे. दोन हजार एकवीसमध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, या पाच इमारती ह्या पुण्यातील सर्वात उंच इमारती म्हणून ओळखल्या जातात. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि पुढचा नेक्स्ट पाच कोणत्या गोष्टीवर तुम्हाला व्हिडिओ बनवून आवडले आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओलाही लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.